रेनकोट स्टार्ट होतो आमच्याकडे 20 रुपयापासून 150 2 होलसेलमध्ये घेतले तर 70तून माणसं आरामात येऊ. ही स्पीकर आहे ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल पण
म्हणजे स्टीम पण घेऊ शकतो आणि 2 in 1 आहे काय?
टू इन. हे 200 वाला आहे, हे 250 वाला आहे. टुबल मेकर येणार तुम्हाला 1200 रुपये आणि सिंगल्स भेटून जाणार तुम्हाला, बिग साईज येणार आणि हे ट्रॅव्हलसाठी भेटणार तुम्हाला 100-100 रुपयामधून. खूप सारे व्हिडिओ हे पण मोठे पण होतात ते बघा. ही HD projector आहे, भेटून जाणार विथ स्पीकरवाले 850 रुपये. फुल बॅटरीमध्ये प्रॉपर ओरिजिनल माल अगर तुम्ही खोलून.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना मलाड वेस्टला आलो आहे. स्टेशनच्या फक्त 2 मिनिटावरती चालतच आहे ना ऑनलाईन शॉपिंग NX म्हणून एक शॉप आहे. त्या शॉपमध्ये आपल्याला आहे ना छत्री बोला, रेनकोट बोला, सगळे काही गॅजेट आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि इकडे आहे ना होलसेल आणि रिटेलमध्ये आपल्याला दोन्ही म्हणजे मिळणार आहे बघायला. आणि होलसेलची प्राईस पण सांगणार आहे, रिटेलची प्राईस पण सांगणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. व्हिडिओच्या कॉर्नरमध्ये आहे ना मी तुम्हाला शॉपचा नंबर पण देईन. काही जर असेल ना तर तुम्ही त्यांना आहे ना कॉन्टॅक्ट पण करू शकतात. तर चला मग सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, हे शॉप आहे. आता हे शॉप आपण कव्हर करणार आहे. हे शॉपचा आपण बोर्ड बघतोय, ऑनलाईन शॉपी म्हणून शॉपचं नाव आहे. हे बघा, ऑनलाईन शॉपी NX. आणि समोरच आपण बघतोय ना, ते बघा समोरच दिसतं आपल्याला मालाड स्टेशन दिसतंय. आणि बरोबर चर्चगेटच्या साईडचा डब्बा पण पकडला ना, म्हणजे दादर साईडचा डब्बा पकडला ना, जसे तुम्ही बाहेर आलात ना, ते बघा सरळ सरळ चालत आलेत ना इकडे सिग्नललाच. हे बघा, हे समोरच आहे ना सिग्नल आहे. हे बघा, हे सिग्नललाच आहे ना आपल्याला आहे ना समोरच हे दुकान मिळतंय. आणि या दुकानामध्ये आपण आता सुरुवात करणार आहे. पावसाळा येतो तर छत्रीपासून सुरुवात करणार आहे आणि काही आपण रेनकोट बघणार आहे आणि आतमध्ये यांच्याकडे सगळे जे गॅजेट आहे ते पण बघणार आहे. तर सुरुवातीला बघा, नमस्कार दादा, आपलं नाव दादा?
नमस्कार, बोला ना साहेब. मयूर गामी नाव आहे माझं आणि ऑनलाईन शॉपिंग एनएक्सचे आम्ही दोन पार्टनर्स आहे.
अच्छा,
माझा भाऊ पण असणार आणि मी पण असणार.
आणि काय म्हणजे ॲड्रेस काय एक्झॅक्ट कसं?
हे मलाड स्टेशनच्या बाजूमध्ये जे हे लेफ्ट बघणार तर मलाड स्टेशन आहे, राईट बघणार तर SV road आहे.
ओके, अच्छा, तर ते आपण सुरुवात छत्रीपासून करूया. तर मला छत्री दाखवा ना आता एक एक
तुम्हाला रेग्युलरवाली छत्री टू फोल्डमध्ये पाहिजे ते पण भेटून जाणार, फिमेलसाठी पाहिजे ते पण भेटून जाणार.
ओपन करून दाखव ना मला एक एखादं ओपन करून, आणि काय प्राइसिंग असणार? अच्छा, साईज चांगली आहे. हा,
आरामात तुम्हाला 24 इंचेची साईज येणार त्याच्यामध्ये. आमचं दोन मॉडेलवर काम चालतं, होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये.
अच्छा,
ते जे पण रेट बोलणार ते मी आता फक्त रिटेलमध्ये बोलणार आहे.
रिटेलचा.
ते क्वांटिटी घेणार तर रेट चेंज होऊन जाणार त्याचा.
ओके, काय
रेग्युलर छत्री टू फोल्डमधून 250वरून स्टार्ट आहे. मोठी मोठी बघणार त्या आमच्याकडे किड्स सेक्शन येणार तुम्हाला सिंगल पीस 100मधून 200पर्यंत असणार आणि होलसेलमध्ये घेतले तर 70तून 100पर्यंत असणार.
याच्यासाठी क्वांटिटी किती घ्यायला लागेल?
12 पीस, 10 पीस, MOQ असणार 60 पीस, 100 पीस पण घेतलं तर अजून पण रेट होणार त्याच्यामध्ये.
मला छत्री ओपन करून दाखवा फक्त, साईजच आपल्याला कळेल लहानची कशी आहे मोठ्यांची.
हे मुलांची छोटी फर्स्ट साईज दाखवतोय.
ओके,
हे रेग्युलर 17 इंचवाली साईज आहे. मुलांमध्ये तुम्हाला ट्रान्सपरंट पाहिजे तर ट्रान्सपरंट, हे नवीन कोरियन छत्री बोलतात आम्ही, हे ट्रान्सपरंट आहे 20 इंचमध्ये.
ती आता नवीन आली आहे ना?
अजून सिलिकॉन टाईपमध्ये पाहिजे तुम्ही नवीन आता सिलिकॉन मोस्टली सगळे प्रोडक्ट बघितले असणार सिलिकॉनमध्ये असते.
पहिल्यांदा बघितले मी सिलिकॉनमध्ये ही छत्री.
हे बघा,
छान आहे, खूप सुंदर कलर आहे.
एक प्रॉपर एक प्लेन पण येणार तुम्हाला दिसायलासाठी वरती काय चालू आहे. मुलांमध्ये असं कवरवाले पण छत्री येणार आपल्याकडे
चांगली साईज आहे. बॅग पण आपण म्हणजे राहू शकतो त्यामध्ये.
आरामात. मुलाला कोणतं पण टेन्शन नाही येणार याच्यामध्ये. हे कवरवाली छत्री कशी काय काम करतात, तुम्ही ही भिजलेली छत्री ह्याच्यामध्ये पाणी जाणार, पूर्ण पाणी ह्याच्यात राहणार, असं का काढणार इकडूनच निघून जाणार ते पाणी.
हे बघा, हे मला कोणी सांगितलं नव्हतं, याने सगळं सांगितलं मला क्लिअरमध्ये की पाणी इकडून जाणार. छान.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला हे तुम्हाला मुलांचे सेक्शन झाला, 3D printed येणार, PVC material येणार. ह्याच्यामध्ये आमच्याकडे 6 सेक्शन्स येतात, 6 मॉडेल्स आहे. अजून मोठ्यामध्ये बघितले तर तुम्हाला हे पप्पांचे जमान्याचे पण आहे आपल्याकडे, सिल्वर बॉर्डरमध्ये ब्लॅक. हे 55 cm वाली आहे, ह्याच्यामध्ये 75 cm पण भेटून जाणार आम्हाकडे.
डबल कोटिंग आहे काही सिंगल कोटिंग?
हे सिंगल कलर येतात, कोटिंग येते वरती, खाली सिल्वर कोटिंग येणार आणि ब्लॅक कोटिंग वरती येणार. हे तुम्हाला 250 वरून माझ्याकडे येणार. आणि होलसेलमध्ये घेतले ते आमच्याकडे 150 वरूनच स्टार्ट आहे.
छान. काय बोलतो, म्हणजे जर कोणाला आता छत्र्या वाटायच्या पण असतात तर तुम्ही
हो, वाट्यासाठी पण भेटून जाणार आमच्याकडे आणि असे पण भेटून जाणार. हे तुम्हाला दाखवतोय वुडन हँडलमध्ये, हे मल्टी टोन कलर बोलतात आम्ही याला. पूर्ण जम्बो साईज आहे, आरामात 2 माणसं आरामात येऊ शकतात.
सुंदर छत्र आहे,
हे छत्री आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 16 कांडी भेटतात की अपोजिट नाव आहे, हो
कपडा पण चांगला. ओके, हा हा, उलटी नाही हो म्हणून.
उलटी नाही होणार त्याच्यामध्ये.
अच्छा,
प्लस आरामात तुम्ही प्रॉपर हँडल सारखं आहे. ह्याच्यामध्ये कलर पण भेटून जाणार तुम्हाला. Every model has a minimum 6 colour येणार, 4 कलर येणार. आता तुम्हाला कोटिंगवाला दाखवतो माल,
हे म्हणजे डबल कोटिंग वाली.
डबल कोटिंग येणार. हे सिंगल कोटिंग आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मेटल नाही, फॅब्रिक भेटणार,
अच्छा, हे फायबरचे आहेत.
फायबरचे आहे. तुम्हाला जंग लागायचं काही टेन्शन नाही ह्याच्यामध्ये.
ओके,
आणि कोणते पण प्रॉब्लेम नाही बघा,
हा, म्हणजे किती हवा आली तरी ही पण उलटी होणार नाही.
कोई प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. याला सिंगलमध्ये
अपन ने ना एक केस लिया था.
हे डबल कोटिंग
अच्छा, ही डबल कोटिंग. ओके,
वरता बघा.
छान कपडा दाखव. हा,
प्लस ह्याच्यामध्ये पण तुम्हाला फायबर भेटणार, मेटलचे नाही ह्याच्यामध्ये.
हे जे काय स्टार्टिंग असते?
ह्याच्यामध्ये 350 450 रिटेलमध्ये, आणि क्वांटिटी घेतली तर 200 250 असं मधून स्टार्ट होणार.
हा, रिटेलमध्ये. ओके, अच्छा, चांगलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये आमच्याकडे मोठ्यामध्ये पण कवर भेटून जाणार. ह्याला आम्ही BMW छत्री बोलतात. ह्याची कोटिंग अजून पण चांगली असते.
पण मोठी छत्री आहे रे.
हे जम्बो आहे,
नहीं, ये क्या ही नहीं बोले ये।
प्लस ह्याच्यामध्ये कवर पण भेटणार.
हा कपडा कोणता आहे?
कपडा पण चांगला आहे, वेगळाच कपडा आहे ना हा.
फॅब्रिक पूर्ण चांगलं येणार तुम्हाला, वॉटरप्रूफ स्लिमिंग मटेरियल येणार.
हे कितीला येतात?
हे आमच्याकडे सिंगल पीसमध्ये भेटणार 450 रुपये.
अच्छा,
याच्यामध्ये कलरवाले प्रिंटिंग पाहिजे तर कलरमध्ये पण जे हँडलमध्ये भेटून जाणार.
हे ओपन करून दाखव ना, कलर छान दिसतोय याचा. 4 शेड आहेत का याला?
4 शेडिंग क्लॉथ बोलतात आम्ही.
छान कलर शेड मस्त आहे का.
हे पण तुम्हाला कवर सोबत भेटून जाणार. आणि एकदम जम्बो पाहिजे तर जम्बो पण आहे, सिंगल कोटिंगमध्ये, सिंगल कपड्यामध्ये.
त्याच्यापेक्षाही जम्बो आहे का ही?
हां,
हा रे, खूपच मोठी आहे.
सगळ्यात जम्बो असतील,
3 जणांची आरामात असेल ही.
त्याच्याहून जास्त भेटून जाणार.
एका फॅमिलीला चांगली आहे.
पूर्ण फॅमिली येऊ शकते त्याच्यामध्ये. हे फक्त येणार आमच्याकडे 250मध्ये सिंगल पीस रिटेलमध्ये.
रिटेलचा भाव? अच्छा, 250ला.
याच्यामध्ये पण 6 कलर येणार. त्याच्यामध्ये आर्मी प्रिंट पण येतात, ब्लू चेक्स येतात, लाईट चेक्स येतात आणि क्राऊन टाईप. थोडा तुम्हाला रॉयल लुक पाहिजे तर रॉयल लुकमध्ये पण भेटून जाणार मग आमच्याकडे.
अच्छा, राजेशाही. अच्छा, वेगळा कव्हर येतो का त्याचा?
कवर पण अलग येणार याचे. जम्बो पूर्ण फॅब्रिक सारखं.
हा, ही पण मस्त आहे. ही कितीला आहे?
हे 450.
अच्छा, 450ला आहे. क्वालिटी हेवी आहे ना याची?
क्वालिटी सगळ्यामध्ये हेवी येणार, सगळे प्रीमियम क्वालिटी येणार. स्वतः वापरणार तरच तुम्हाला देणार.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला छोटेमध्ये जम्बो पाहिजे तर छोटे जम्बो पण भेटून जाणार. 2 फोल्डमध्ये जम्बो आहे
छोट्यामध्ये म्हणजे बॅग बिग ऑफिस बिफिससाठी पण ही चांगली आरामात.
आरामात. ह्याच्यामध्ये आमच्याकडे वुडनवाले हँडल पण भेटून जाणार तुम्हाला ब्लॅकमध्ये. हे फोमवाले आहे, हे वुडनवाले आहे.
ओके, प्राईस कशी सेम असणार का?
ह्याची राहणार आहे 350 रुपीज सिंगल पीसमध्ये.
पण वुडनमध्ये घे किंवा याच्यामध्ये घे.
हां, कोणते पण घ्या तुम्हाला. ह्याच्यामध्ये स्वतः एक सिंगल स्वतः कपडा पण येणार, हे कवर येणार, त्याचा वेगळं कवर येणार.
अच्छा, त्याचा कवर येणार का वेगळा?
अम्ब्रेलाचं तुम्हाला डायरेक्टली पाहिजे तर मला तुम्हाला फोटो पण पाठवणार. अगर तुम्ही बाहेर राहतात, इन मुंबई नाही राहतात तर कुरिअर होऊन जाणार आमच्याकडे, ऑल ओव्हर इंडिया कुरिअर होतात.
होऊन जातं काय? अरे वा, छान.
आता मी तुम्हाला दुसरे सेक्शन दाखवतोय.
हा, आता आपलं शॉप बघूया. बघा, पूर्ण गॅजेट आहे याच्याकडे. अच्छा,
नाही येणार आहे. अच्छा वाला
थोडा आवड. अच्छा,
आमच्याकडे ज्युसर्स वगैरे भेटून जाणार तुम्हाला, स्पीकर्स भेटून जाणार. ह्युमिडिफायर्समध्ये आता हे ट्रेंडिंगमध्ये ह्युमिडिफायर आलेलं आहे,
આ કેટલાનું છે?
हां,
ट्रेनवाला.
अजून पण छोटे ह्युमिडिफायर पाहिजे तुम्हाला टेबलवर ठेवायला तर ते पण भेटून जाणार आमच्याकडे.
काय प्राइसिंग असते याची?
ह्याच्यावर ह्युमिडिफायर तुम्हाला स्टार्ट होतं 250मधून सिंगल पीसमध्ये, अगर क्वांटिटी घेतली तर 150मधून.
ओके.
सो ह्युमिडिफायरमध्ये पण तुम्हाला 6 या 7 मॉडेल्स भेटून जाणार. हे भेटून जाणार, लावावाला भेटून जाणार, कारमध्ये पण भेटून जाणार.
પણ આપણે 15 લીટરનું લીધું
आणि स्पीकर्स वगैरे पाहिजे तर स्पीकर्समध्ये आमच्याकडे झी स्पीकर आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल पण चार्ज करू शकतात.
हा, हे आता ट्रेंडिंगला खूप आहे.
हां,
हा, याची काय प्राइस येते?
हे आमच्याकडे येणार तुम्हाला 450 रुपीजला.
ओके. आणि ही काय प्रेस आहे ना? ही काय?
हां, हे स्टीम आयन आहे. तुम्ही सरळ हँगरमध्ये डायरेक्टली इस्त्री करू शकता त्याच्यावरून.
हा, हे खूप ट्रेंडिंग चाललं आहे हे पण, म्हणजे स्टीम पण घेऊ शकतो आणि 2 in 1 आहे काय?
2 in 1 आहे.
कितीला येते?
हे तुम्हाला भेटणार 450मध्ये.
अरे वा, छान.
हे
ज्युसरची काय प्राइस सांगितली स्टार्टिंग?
250मधून स्टार्ट होणार तुम्हाला.
ओके. ते काय नळचं काय ते?
हे गीझर आहे, हॉट अँड कूल गीझर, ते आपला किचनवर ठेवायला.
ओके.
आणि तुम्हाला आता पांडा लाईट्स वगैरे बघितली असणार, सिलिकॉनची पांडा लाईट्स.
अरे वा, किती कलर आहे?
7 कलर येणार याच्यामध्ये. जसे तुम्ही टॅप करणार तसे येणार.
कितीला येणार आहे?
350मध्ये सिंगल पीस येणार.
छान आहे रे.
ह्याच्यामध्ये स्लीपिंग पांडा पण येणार आमच्याकडे. ह्याच्यामध्ये हे बनी येणार, डक येणार, युनिकॉर्न पण येतो. तर युनिकॉर्न संपलेलं आहे याच्यामध्ये स्टॉक.
सेम प्राईसमध्ये येते काय?
सेममध्ये सगळे 350 रुपये. असे वेट स्केल भेटून जाणार तुम्हाला किचनमध्ये यूज करायला.
खूप हे पण गरजेचं आहे हा, प्रत्येकाच्या घरात असतंय. कितीला आहे?
ह्याच्यामध्ये दोन मॉडेल आहे, एक 200 वाला आहे राऊंडमध्ये, हे 200 वाला आहे, हे 250 वाला आहे 250ला.
अच्छा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला हे लॅपटॉप स्टँड पण भेटून जाणार मेटलमध्ये आमच्याकडे.
हां, हा कितीला आहे? कितीला आहे?
हे येणार 250ला ॲल्युमिनियमचं.
ओके.
हे मसाजरचं सेक्शन, हे सगळे मसाजर्स आहे.
अच्छा, सगळे मसाजर. काय स्टार्टिंग काय प्राईस आहे मसाजरमध्ये?
स्टार्टिंगमध्ये आमच्याकडे 500मधून स्टार्ट होणार आणि एकदम मिनिमल छोटा पाहिजे तर हे 200 रुपयेमध्ये. हे फक्त व्हायब्रेशन देते, ह्याच्यासाठी आम्ही जास्त रिकमेंड हे नाही करत, हे मोठेवालेच करतात.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला हेड्स पण दुसरे डिफरंट डिफरंट भेटून जाणार. ह्याच्यामध्ये 4 हेड्स भेटणार, ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही 8 हेड्स मिळणार.
हे काय टोस्टर आहे काय?
हे वॉफल मेकर आहे.
अच्छा, ओफल मेकर आहे. कितीला आहे ते ओफल मेकर?
वॉफल मेकर येणार तुम्हाला 1200 रुपये. आणि सिंगल वॉफल मेकरमध्ये छोटेवाले पाहिजे तर छोटेवाले पण भेटून जाणार 450ला.
अच्छा.
ह्याच्यामध्ये आमच्याकडे फिल्टर्स वगैरे पण भेटून जाणार छोटे, का 50 रुपयामधून स्टार्ट आहे. अलग अलग मॉडेल आहे. आता कोंब पण भेटून जाणार, स्ट्रेटनिंग कोंब.
असे
ऑइल आहे ना हे?
ऑइल स्प्रे बॉटल आहे हे 2 in 1 मध्ये.
ही कितीला ऑइलची?
हे 150ला भेटणार तुम्हाला, स्प्रे करायसाठी आणि पोर करायसाठी.
क्वालिटी चांगली आहे ना, काचेचं आहे.
आणि ग्लासची बॉटल आहे.
हे कितीला हँडवॉशचे?
हँड वॉश स्टार्ट होतात आमच्याकडे 100 रुपयावरून.
अच्छा, इथं काय ज्वेलरी बॉक्स आहेत ते?
हे सगळे ज्वेलरी बॉक्स.
हा कितीला आहे?
हे येणार 150ला.
त्याच्यात हा दाखवा, हा पण एक वेगळा आहे काय?
हे तुम्हाला मिररवाल्या कोटिंगमध्ये येणार.
हा कितीला आहे तो?
हे येणार 150ला. अजून डिफरंट डिफरंट मॉडेल्स पण येतात आमच्याकडे.
दाखव बरं एक एक.
हे बघा, हे रेग्युलर तुम्ही ऑनलाईनमध्ये बघितलं असता, हे 100 रुपयाला.
हे पण
अगर तुम्ही क्वांटिटी घेतली तर तुम्हाला 80 रुपीज, 70 रुपीजपर्यंत भेटू शकतात.
खूप चालतं आहे हे ज्वेलरी बॉक्स, आता खूप वापरतात. हे बघा, हे कितीला आहे?
गिफ्टिंगमध्ये जास्त चालतंय. हे वाला 180ला.
हे काय वेगळं काहीतरी? हे काय?
ते हे आईस ट्रे आहे, राऊंड बॉल आईस ट्रेमध्ये आहे.
अच्छा, आईस ट्री आहे.
त्याच्यामध्ये पाणी फिल केलं तर नंतर तुम्हाला आईस ट्रे बॉलमध्ये भेटून जाणार.
ओके, आणि
हे कार डस्टबिन आहे, असे कार डस्टबिन आहे.
छान आहे. कितीला आहे?
हे येणार 150ला.
अच्छा, मस्त.
असे गार्लिक चॉपर येणार तुम्हाला आमच्याकडे 200वरून. असे मोठे स्टोरेज बॉक्सेस पाहिजे तर स्टोरेज बॉक्सेस भेटून जाणार 66 लिटर, 44 लिटर.
खाणेवाले आहेत का हे?
नाही नाही, मोठे ब्लँकवाले.
ओके, कितीला येतात ते?
आमच्याकडे हे स्टार्ट होतात 200वरून. अगर तुम्ही क्वांटिटी घेतात तर 150वरून स्टार्ट होतात.
अच्छा
ड्रेसिंग ट्रेमध्ये ठेवायसाठी आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, हे पण सगळे ज्वेलरी बॉक्स आहेत ना, बॅग आहेत ना इकडे.
ज्वेलरी बॉक्सेस आहे, बॅग्स आहे, स्कूल बॅग्स आहे छोटे वगैरे.
हे बघा, आता शाळा सुरू होते. कितीला आहे?
हे 150ला आहे.
अच्छा
असे क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे तर अलग अलग रेट्स भेटून जाणार तुम्हाला. असे जेल सॉक्स येणार 150ला. असे 3 in 1 bottle brush येऊन जाणार तुम्हाला 50 रुपीजला. इकडे आलं, हे पण आलं.
अच्छा,
असे मसा आहे लेग बेल्ट भेटून जाणार तुम्हाला 250 रुपयाला. हेअर टॉवेल्स भेटून जाणार 100 रुपयाला. जेल सॉक्स भेटून जाणार 150 रुपीजला. हीलमध्ये काय पेन होतं तुम्हाला तर हीलचा हे भेटून जाणार 120 रुपयाला.
हे काय आहे?
हे ट्रॅव्हल किट आहे 100 रुपये.
कितीला आहे? अच्छा, हे काय आहे?
हे येणार व्हॅक्यूम बॅग तुम्हाला 5 पीसचा सेट येणार, विथ पंप येणार तुम्हाला, मॅन्युअल पंप येतं याच्यामध्ये. मीडियम, स्मॉल आणि बिग साईज येणार. आणि हे ट्रॅव्हलसाठी भेटणार तुम्हाला फक्त 350 रुपये सिंगल पीसमध्ये. अगर क्वांटिटी घेतले तर 200-250 रुपये क्वांटिटीवर डिपेंड करतात.
अच्छा,
हे येणार आमचे कॉस्मेटिक बॅगचे सेक्शन आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला अंडरगार्मेंट्स वगैरे पण भेटून जाणार. असे मॉडेल्स येतात आमच्याकडे.
हा, हे पण आता खूप चालले आता. हे कितीला येतात हे?
हे स्टार्ट होतात 200वरून 250, 350, अलग अलग मॉडेल्स आहे.
ओके,
असे साडी बॉक्सेस पण पाहिजे तर ते पण भेटून जाणार. सिंगल स्मॉलवाले 100वरून स्टार्ट आहे याच्यामध्ये.
असे चेस्ट बॅग घेऊन जाणार आमच्याकडे. 3-4 मॉडेल अजून पण येणार आहे अजून. हे स्टार्ट होतं 350, 250वरून स्टार्ट होतं आमच्याकडे. किड्स सेक्शनमध्ये आमच्याकडे टिफिन बॅग्स वगैरे येणार. गिफ्टिंगसाठी पाहिजे तर 70वरून स्टार्ट आहे आणि सिंगल पीस पाहिजे तर 100 रुपयावरून स्टार्ट आहे. मुलांसाठी साईडमध्ये बॅग, छोटे ट्युशनसाठी बॅग पाहिजे, वॉटर बॉटल वगैरे गार्डनमध्ये जायचं आहे त्याच्यामध्ये पण बॅग येणार आमच्याकडे. मॉडेल्स डिफरंट डिफरंट येणार. 100 रुपये, 150 रुपये असे ढोलक बॅग पण भेटून जाणार आमच्याकडे तुम्हाला.
अच्छा,
आता येतात टिफिनमध्ये. टिफिन मोस्टली आम्ही प्लास्टिकचे ठेवत नाही जास्त कर. टिफिन म्हणजे प्लास्टिकमध्ये भेटून जाणार 100-100 रुपयामधून. आणि असे 3 लीक ओपनवाले टिफिन पाहिजे तर 650, 350, 450, model wise different येणार, प्रीमियम क्वालिटी वाईज.
म्हणजे premium quality आहे. हे बघा, हे पण.
हे येणार आमचे पाऊच सेक्शन.
अच्छा,
ह्याच्यामध्ये याचा 3D pouch भेटणार. सिलिकॉनवाले येणार 250मध्ये. अगर क्वांटिटी घेतली तर 200, 180वर क्वांटिटीवर डिपेंड करणार. असे रेग्युलर पाऊच पाहिजे तर 100 रुपयावरून स्टार्ट येणार आणि हे वाले 200 रुपये. असे गिफ्ट सेट येऊन जाणार आमच्याकडे 100 रुपीजमधून क्वांटिटी घेतली तर. सिंगल पीस पाहिजे तर 120 रुपयामध्ये. आणि मोठी साईजमध्ये तुम्हाला सिलिकॉन नाही पाहिजे आणि क्लॉथवाले पाहिजे तर क्लॉथवाले पण भेटून जाणार 150मधून. हे असं मिरर पण भेटून जाणार आमच्याकडे.
ही पण आता ही ट्रेंडिंगवाली आहे ना ही कंपॉस?
हां, त्याच्यामध्ये दुसरं मॉडेल आहे, देतो तुम्हाला दाखवतो.
अच्छा, हां, हे काय मिरर आहेत का इकडे?
इकडे हे साईडला मिरर येऊन जाणार तुम्हाला. छोटेवरून स्टार्ट आहे, 50 रुपीजवरून स्टार्ट आहे आणि 250पर्यंत आहे साईजवर.
हे काय?
जे तुम्ही व्हॅक्यूम बॅग्स बघितले ना, ह्याच्यामध्ये सिंगल बॅग्स आहे.
अच्छा,
ते सेट होतं आणि कोणाला फक्त एक सिंगल साईज पाहिजे तर ते पण भेटून जाणार.
Okay okay.
आता हे आमचे बॉटल सेक्शन देणार. हे तुम्ही बघितले असणार स्टॅनली मग्स. हे आमच्याकडे येणार 450मध्ये नॉन ब्रँडवाले. आणि स्टॅनलीमध्ये पाहिजे तर 1000 रुपीज, मॉडेल वाईज चेंज होणार ते पण. असे बॉटल स्टार्ट होतात आमच्याकडे.
इकडे काय बॅग आहेत काय मोठे मोठे?
हे चेस्ट बॅग, साईड बॅग्स हे बघितले असणार. ट्रॅव्हलिंग बॅग आहे, खूप सारे व्हिडिओ. हे पण मोठे पण होतात ते.
हे कितीला येतात?
हे येणार 250मध्ये आमच्याकडे. आणि क्वांटिटी घेतली तर अजून पण ससा होऊन जाणार.
अच्छा,
हे तुम्ही ट्रॉलीवर पण ठेवू शकता, डायरेक्ट ट्रॉलीमध्ये.
हा, ही आता ट्रेंडिंगला पण खूप आहे.
हे चेस्ट बॅग आहे बघा, असे चेस्ट बॅग येतात.
ही एक वेगळी आहे.
बॉटल्समध्ये तुम्ही बघितणार आमच्याकडे टेम्परेचरवरून सगळे ऑलमोस्ट मॉडेल भेटून जाणार. कॉफीमध्ये पाहिजे तर कॉफीमध्ये फ्लास्क भेटून जाणार. मुलांसाठी पाहिजे नॅक बॉटलमध्ये पण भेटून जाणार, साधेमध्ये पण भेटून जाणार. असे सिपर येणार, असे लॉकवाले पण येणार. आणि प्लास्टिकमध्ये पाहिजे बट क्वालिटीवाले प्लास्टिक पाहिजे तर पण भेटून जाणार आमच्याकडे. हे डुअल टिप आहे, दोघंही बाजू अलग अलग ठेवू शकता तुम्ही. हे समजा ज्यूस दिलं, इकडे पाणी दिलं.
स्टीलमध्ये आहेत का ही बॉटल?
हे स्टीलमध्ये मग आहे.
मग हे काय कितीला आहे हा?
हे 350 रुपये.
ग्लासमध्ये पाहिजे तर ग्लास बॉटल्स पण भेटून जाणार आमच्याकडे.
अच्छा, हे कितीला बॉटल येतात या?
हे 350वरून स्टार्ट होतं आमच्याकडे. अशी बस बॉटल पाहिजे ते पण भेटून जाणार 350 रुपये.
ओके.
असे कार्टून प्रिंटेडमध्ये स्टील बॉटल पाहिजे, minimum 3 to 4 hours hot and cool राहणार आमची स्टील, एव्हरी स्टील बॉटल्स. आमच्याकडे 90% तुम्हाला स्टील बॉटल्समध्ये व्हॅक्यूम बॉटल्सच भेटून जाणार.
या कितीला प्राईस असतात या?
हे 200 रुपयाला कार्टून आणि क्वांटिटी घेते तर 150, 135, 145 मॉडेल वाईज डिपेंड करतात. असे हे सगळे गिफ्ट सेक्शन आहे.
अच्छा, काय प्राइसिंगमध्ये येते?
आमचे गिफ्ट सेक्शन स्टार्ट होणार 50 रुपीजमधून स्टार्ट होतं आणि एंड होतात 200, 300, 350.
हे कितीला आहेत?
हे 350 रुपये.
आणि हे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला शार्पनर भेटून जाणार सोबत.
अच्छा, हा मोठा शॉर्पनर आहे ना?
हो, टेबल शार्पनर घेतात तुम्हाला. हे art and gift art set आहे, हे तुम्हाला भेटणार 150मध्ये.
अच्छा,
हे सगळे कंपास बॉक्सेस आहे. ह्याच्यामध्ये असे गिफ्टिंग सेक्शनमध्ये पाहिजे, त्याच्यामध्ये पेन्सिल येणार, शार्पनर येणार आणि व्हाईट बोर्ड पण येणार. हे 150ला येणार.
ही कितीला आहे मोठी?
हे मोठी 350 रुपयाला. अशी पेन्सिल पण भेटून जाणार, तुम्ही बघितली असणार. सिंगल पीस येणार तुम्हाला 15 रुपयामध्ये आणि क्वांटिटी घेतली तर 10 रुपयापर्यंत पण होऊन जाणार.
अच्छा,
हे सगळे आमच्याकडे पेन्सिल आहे. तुम्ही आता अनफिनिशेबल पेन्सिल बघितली, त्याच्यामध्ये हे पण अनफिनिशेबल आहे.
छान आहे.
अनफिनिशेबलमध्ये एक मॉडेल, दोन मॉडेल, तीन मॉडेल, चार मॉडेल भेटून जाणार आमच्याकडे. आणि असे इरेझर पण भेटून जाणार, 20-20 रुपयामधून स्टार्ट आहे.
ओके,
क्वांटिटी घेतली तर 10 रुपये, 15 रुपये, मॉडेल वाईज आहे. असे
हे कितीला आहे?
हे 20 रुपयामधून आहे सिंगल पीस.
आणि हे काय ते?
हे पिगी बँक्स आहे. ह्याच्यामध्ये आमच्याकडे पिगी बँक स्टार्ट होतात 100 रुपीजमधून, पण आता छोटेवाले संपले. हे 150ला आहे आणि हे 250ला आहे, हे 450ला आहे. क्वांटिटीवर चेंज होऊन जाणार. असं प्रोजेक्टर पण भेटून जाणार आमच्याकडे, HD projector.
Projector पण आहे.
Yes sir.
बरंच काही आहे शॉपमध्ये.
तुम्हाला गॅजेट्स भेटून जाणार. असं बघा, ही HD projector आहे आमचे. तुम्ही अगर रील बघितले असणार, तुम्हाला भेटून जाणार व्हिडिओ याच्यात बघायला.
अच्छा, कितीला आहे प्रोजेक्टर?
हे 2500 रुपयामध्ये आहे आणि रेग्युलरवाले पाहिजे तर 1250मध्ये आहे.
अच्छा, ते LED.
हां, LED projector.
Okay. हा ज्युसर कितीला आहे हा?
ते ज्युसर 350 रुपये. ते इंडियन आयटम आहे आमच्याकडे. असे ॲस्ट्रॉनॉट भेटून जाणार विथ स्पीकरवाले 850 रुपये. असे डबल फॅन भेटून जाणार 550 रुपये. असे स्टडी टेबल पाहिजे तर 350 रुपये. असे मूनवाले हे पाहिजे तर तुम्हाला 350 रुपये. सिंगल माईकमध्ये पाहिजे तर 300 रुपये. क्वांटिटी घेतली तर 250 पण भेटून जाणार आणि क्वांटिटी जास्त घेतली, 100-200 पीस घेतले तर 220 रुपये. असे फॅन पण भेटून जाणार तुम्हाला, 100मधून स्टार्ट आहे, 250मधून नंतर. हे तुम्हाला बघितलं तर ते ब्रँडमध्ये स्टँडली हे येणार 1000 रुपीजला आणि क्वांटिटी घेतली तर अजून पण छोटं येणार.
अच्छा, हे कितीला आहे?
हे येणार तुम्हाला आमच्या मार्केटमध्ये तुम्हाला हे दिसणार असं छोटेवाले. हे ओपनेबल आहे.
हां,
हे तुम्हाला भेटणार आमच्याकडे 150मध्ये. क्वांटिटी घेतली तर 100पर्यंत पण होऊन जाणार. हे येणार आमच्या प्रीमियम सेगमेंटमध्ये.
प्रॉपर प्रीमियम येणार तुम्हाला. कॉल ओपन करायला तुम्हाला स्क्रू ड्रायव्हिंग येणार. हे मोठे साईज येणार तुम्हाला 350मध्ये, स्मॉल साईज येणार 300मध्ये. असे नॉर्मल नॉन ब्रँडमध्ये हे चायना आयटम आहेत. कोणते पण ब्रँड लिहिलेले ते ब्रँड ओरिजिनल नाही आहे.
ओके.
हे सगळे 350 450वरून स्टार्ट होतं. अशी डिफेन्स स्टिक पाहिजे तर डिफेन्स स्टिक पण भेटून जाणार तुम्हाला. सेफ्टीमध्ये पाहिजे तर सेफ्टीसाठी पाहिजे. अशी रॉड येणार आहे, पुन्हा प्रॉपर मेटलची रॉड येणार.
अच्छा,
लेडीज सेफ्टी पाहिजे या कारमध्ये ठेवायला पाहिजे, रॉड्स मोठे राहू नाही शकत तर हे ठेवू शकतात.
कितीला ही? कितीला ही रॉड?
हे येणार 250मध्ये सिंगल पीसमध्ये. आणि ह्याच्या इकडे बघितलं तर तुम्हाला आमच्याकडे छोटे रेनकोट्स पण भेटून जाणार यूज अँड थ्रो टाईपमध्ये. बट तुम्ही जास्त टाईम यूज करता तर यूजवर डिपेंड करतात. आमच्याकडे रेन कार्ड्स पण भेटून जाणार तुम्हाला 20 रुपयावरून. रेनकोट स्टार्ट होतं आमच्याकडे 20 रुपयावरून 150 250पर्यंत होणार, बट यूज अँड थ्रो टाईपच असणार आमच्याकडे प्रॉपर.
हां, अच्छा, म्हणजे वापरले की फेकून द्या, ते एमर्जन्सीमध्ये.
हां,
ओके
एमर्जन्सी टाईप आहे. हे सगळे आहे आमच्याकडे. टिफिन बॅग्स येतात आमच्याकडे.
ओके. काय स्टार्टिंग आहे टिफिन बॅग?
टिफिन बॅगमध्ये गिफ्टिंग पर्पज पाहिजे तर 70वरून आहे, सिंगल पीस पाहिजे तर 100 ते 250 500 550पर्यंत आहे.
आपण एक लॅम्प मस्त आहे आता. आहे काय लाईट चालू आहे जी?
हे डीम आहे आता सध्या, सॅम्पल पीस आहे ना त्याच्यासाठी.
अच्छा, ओके ओके.
आता चालू केलं तर मस्त लाईट येणार तुम्हाला. असे carpet brush household items पण पाहिजे, अशी झटकी पाहिजे, हे सगळे पाहिजे ते पण भेटून जाणार आमच्याकडे. हे स्क्रू ड्रायव्हर सेट पण तुम्ही बघितले असेल ना ऑनलाईनमध्ये, 47 पीस स्क्रू ड्रायव्हर सेट, हे पण भेटून जाणार आमच्याकडे 650मध्ये.
अच्छा
क्वांटिटी घेतली तर अजून पण रेट चेंज होणार.
अच्छा. हे काय हे पण आहे का इकडे विकायला ये?
हे सगळे स्टोरेज बॉक्सेस आहेत, ते बाहेर लावलेले आम्ही.
अच्छा, ते स्टोरेज बॉक्स. ओके.
येस, त्याच्यामध्ये तो तुम्ही कोणती पण साईज घ्या रेग्युलरवाले मध्ये क्वालिटीमध्ये तुम्हाला 250ला आहे.
हां, अच्छा, यातली कोणती पण साईज?
तिघही साईजमध्ये कोणते पण घेऊ शकता 250मध्ये.
ओके.
असे स्टोरेज बॉक्स येणार तुम्हाला 160मध्ये. अशी गन्स येणार आमच्याकडे डबल बॅटरीमध्ये, प्रॉपर ओरिजिनल माल. अगर तुम्ही खोलून पण बघितलं ना, ह्याच्यामध्ये 5 बॅटरी भेटून जाणार.
अच्छा,
असं नाही की 2 बॅटरी टाकून आणि बोललं की हां भैया प्रॉपर आहे.
हे कितीला येणार?
1200 रुपयामधून स्टार्ट होणार डबल बॅटरी येणार.
हां, डबल बॅटरी. छान छान, मस्त आहे. नंबर सांग ना, मोबाईल नंबर.
ना फोन नंबर आहे 7977719054. हे होलसेलचा नंबर आहे. तुम्हाला डिस्प्लेमध्ये रिटेल आणि होलसेल दोघांचा नंबर भेटून जाणार.
Okay, thank you. इथं काय लॉक पण आहेत काय? लॉक आहेत आणि काय खेळणी आहेत का इकडे?
हां, हे टॉय सेक्शन आहे आमचं. याच्यामध्ये आता स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग पण आहे आमचे टॉईजमध्ये.
अच्छा, हां
हे इंडियन आयटम्समध्ये हे गॉबल आहे, चेअर गेम आहे, हे नवीन आलेले आहे ट्विस्टिंगमध्ये. ह्याच्यात तुम्हाला पाहिजे तर तुम्ही व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट कोणतं पण आयटमचं पाठवा, आम्हाला तुम्हाला व्हिडिओ आणि रेट पाठवून देणार तुम्हाला. असे अलार्म लॉक पण येऊन जाणार आमच्याकडे. नॉर्मल लॉक काय करतात, तोडून टाकणार ना, ह्याला तुम्ही खिचलं ना तर अलार्म वाजतो.
हां हां हां, बरोबर, बघितलं आहे तो मी.
हे तुम्हाला येणार 250मध्ये आमच्याकडे.
अच्छा, thank you. चालेल, चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.